मेन फॅब्रिक, स्पंज आणि अस्तर याला पूर्ण स्टिच करून घ्यायचं. ह्याची लांबी आहे 19 इंच, लांबी आहे 19 इंच, बघू शकता. आणि ह्याची रुंदी आहे 7 इंच. त्याला पूर्ण स्टिच करून घ्यायचं. हा पूर्ण भाग स्टिच केलेला आहे. आता इथं 3 इंचावरती आपल्याला चैन लावायची आहे. 1 2 3, बघू शकता. आता हा भाग कट करून घ्यायचा. आता अशा प्रकारे आपण हे झीप लावून घेऊ. हे मेन अस्तर, मेन भाग आणि हा आपण मेन असं ठेवायचं. हा सरळ बाजू दोन्हीकडून आणि ही उलटी बाजू. आता ह्या भागावरती लगेच डायरेक्ट असं स्टिच करून घ्यायचं. आता हे खालून मेन अस्तर याच्यासाठी पॉकेटसाठी ह्याला पण स्टिच करून घ्यायचं. चारी बाजूनं पण असं व्यवस्थित एकदम स्टिच करायचं इकडून इकडून बरोबर होतं. ही पण बाजू अशीच इकडून पण. आणि अशी परत तिकडून असं.
इथून ना थोडं सावकाश घ्यायचं, कारण झीप असल्यामुळे ना सूई फुटायची भीती असते. आपला जो एक्स्ट्राचा भाग आहे तो कट करून टाकायचा. इकडचा पण. आता इथे लावून घेऊ शकते आपण हे बेल्ट. बेल्ट पण हे रेडीमेडच मागवलेलं आहे मी. आता ह्या साईडला लावायचं किती, 3-3 इंचावर. इकडून 2 इंच अशा प्रकारे. बेल्टची उंची आहे 54 इंच, 54 आहे. बघू शकता तुम्ही, इतका मोठा बेल्ट आहे, कारण आपल्याला पूर्ण हे करायला लागते ना असं कम ह्याच्यामध्ये. हे बाजू इकडून परत असं ह्या साईडनं हा बेल्ट इथून लावायचं. हा बेल्ट इकडून आहे तर हा बेल्ट इकडून लावायचा असं. तर इकडून पण 3 इंचावर बघू शकते, हा आणि हा सेम येतात ना. आपण ह्या पण कपड्यांना बेल्ट शिवू शकतो, पण म्हणलं बघू ह्या कपड्याचं कसं दिसते रेडीमेडचं, छान वाटेल ना एकदम. मग म्हणलं ट्राय करून बघायला काय हरकत आहे, म्हणून हा बेल्ट मागवला असं. बघा अशा प्रकारे एवढा मोठा बेल्ट आहे. आता हा असं लावलेला आहे. आता वरती आपण वरती चैन लावून घेऊ. ही मेन बाजू रनर, त्याच्यामध्ये रनर टाकू.
हे रंग टाकलेला आहे. आता अशा प्रकारे आपण ह्याला पण चेन लावून घेऊ. ही बाजू असं करायचं इकडून. बघू शकता असं. आता हा भाग वरतून करायचा बेल्टचा आणि हा याला खालून फोल्ड करायचा असं. बेल्ट वरतून केलं ना असं एकदम व्यवस्थित बसते असं पूर्ण. हा भाग आता हा भाग पण असं स्टिच करून घ्यायचं इकडून. जो भाग आपल्याला एक्स्ट्रा वाटते तिकडून दोन्ही साईडनं असं स्टिच करायचं. आता ह्याला ना आपण पूर्ण टीप मारून घेऊ सगळीकडून दोन्ही बाजूने अशा प्रकारे पूर्ण. हे चैनीचा जे भाग आहे का ते व्यवस्थित असं वरती पकडलं पाहिजे. असं पूर्ण स्टिच करून घ्या.
फक्त फक्त आपल्याला दोनच बाजूनं स्टिच करायचं आहे, एक इकडची बाजू आणि एक इकडची बाजू इकडून. फक्त मध्ये बंद येणार नाही याची काळजी घ्यायची आणि सुई तुटणार नाही रनरच्या ठिकाणी. व्यवस्थित स्टिच केलं ना मग काही नाही. अशा प्रकारे आपण त्याला डबल शिलाई मारून घेऊ, कारण परत सगळीकडे. इकडच्या बाजूला पण असंच. एक्स्ट्राचा भाग आहे ना कट करून टाकू आणि हा मध्ये अशा प्रकारे ह्याला थोडं चेन जिपच्या ठिकाणी ना थोडं लावू असं कपडा फोल्ड करून. मी प्रत्येक बॅगला ना असं लावत असते, कारण ते रनर बाहेर यायचं हे नसते, लॉक पडल्यासारखं होतं ना एकदम. पूर्ण नाही लावायचं असं पूर्ण, फक्त इथंच लावलं तरी चालते. तुम्हाला जर लावायचं असेल तर असं पूर्ण पण लावू शकते, पण काही गरज पडणार नाही. शक्यतो काही लावायची गरज नाही, कारण शिलाई असते, मेन फॅब्रिक हे केलेलं असते, त्याच्यामुळे काही गरज नाही लावण्यासारखं. फक्त इथंच एवढं असं पूर्ण हे लॉक टाकायचं. इथून म्हणजे एकदम बाहेर येणार नाही, त्यामुळे असं टाकायचं. बघू शकताय आपली बॅग रेडी झालेली आहे. आता जे वाटलं तुम्हाला एक्स्ट्राचा भाग तो कट करून टाकायचा, पण इथं नाही आहे काही. अशा प्रकारे लावलेलं आहे. आता आपण सरळ बाजू करू याची कशी झाली बघू.
हे बघू शकताय अशा प्रकारे ही चैन इकडच्या बाजूनं इकडच्या बाजूनं पूर्ण आपलं थोडं पॉकेट पूर्ण हेच काय पण पैसे, चावी काय पण ठेवू शकते अशा प्रकारे. आणि याच्यामध्ये अँड्रॉइड मोबाईल बरंच काही सामान बसू शकते. बघू शकता ही ऑर्डर आली आहे मला शिवून देण्यासाठी. म्हणलं तशी एक शिवले आज परत शिवा. आवडली तर लाईक करा, कमेंट करा. Bye bye. Shri Swami Samarth.